शेजी आली घरा, बस म्हणाय तिला हव, बस म्हणाय तिला हवन, माझ्या बयाची मला सव. बस म्हणाय तिला हवन, माझ्या बयाची मला सव. शेजी जोड येली बयाच्या तोलाईची, आगत लागली ग तिच्या मंजूळ बोलण्याची, आगत लागली ग तिच्या मंजूळ बोलण्याची. शेजी आली घरा, बस म्हणाव पिरतीन, बस म्हणाव पिरतीन, न मला शिकवलं गरतीन, शिकवलं गरतीन, न मला शिकवलं गरतीन. गुज बोलाय आल्या गुजच्या गुजरनी, गुजच्या गुजरनी, माझ्या मावच्या शेजारनी, मावच्या शेजारनी, माझ्या मावच्या शेजारनी. शेजीचा शेजारू माझं अर्ध ग माहेरू, माझं अर्ध ग माहेरून, तीत इसावा खीन भरू. माझं अर्ध ग माहेरून, तीत इसावा खीन भरू. पराया मुलुकात आपल नाही कोणी, आपल नाही कोणी, न तीत जोडिल्या माय भनी. आपुल नाही कोणी, न तीत जोडिल्या माय भनी. कंटी ते परमुलूक जित लाविलेला गूळ, आपुल्या बयावानी शेजी करावी जवळ, आपुल्या बयावानी शेजी करावी जवळ. शेजीपाशी गुज बोलून आले बाई चट, बया माऊली वाणी ग हृदय राधेच बळकट. माऊली वाणी ग बाई हृदय राधेच बळकट. शेजीपाशी गुज बोलून आले चट, काय नारीच हृदय घट नाही पडला उमोट. शेजीपाशी गुज गल्लीन गेल वार, माझ्या बया बाईचं गुजाचं घर न्यार. माझ्या बया बाईचं गुजाचं घर न्यार. शेजीपाशी गुज पालथ्या घागरीवरचं पाणी, साठ्याची ही नार दिसना ग बयावानी. शेजीपाशी गुज वाटे बोलाया दरज, एका गोष्टीवरी बाई तिनं रचिला बुरुज. एका गोष्टीवरी बाई तिनं रचिला बुरुज. शेजीपाशी गुज गुजाचा झाला वारा, गुजाचा झाला वारा न तीन एकाच केलं बारा. गुजाचा झाला वारा बाई एकाच केलं बारा. अंतरीच गुज नको बोलूस शेजी पाशी, नको बोलूस शेजी पाशी न येईल वाकड एका दिशी. नको बोलूस शेजी पाशी येईल वाकड एका दिशी. शेजीच्या बोलण्याची हृदयी झाली खोली, जाईन बया पाशीन काढीन बाई तिची किल्ली.
बया शिकविते कडुलिंब देऊन हातात, शेजी शिकविते बाई गुळ वाढून ताटात. काय करायचा ग शेजीचा गुळ गोडू, कामाला ग आला माझ्या बयाचा लिंब कडू. कामाला ग आला माझ्या बयाचा लिंब कडू. शेजी घाली पाणी नाही निवला माझा माता, बया घाली पाणी न माझा भरला रांजण रीता. बया नाऊ घाली बाई भरला रांजण झाला रीता. शेजी घाली पाणी नाही भिजला माझा गोंडा, बया नाऊ घाली वेशीला गेला लोंडा. बया नाऊ घाली वेशीला गेला लोंडा. शेजी घाली पाणी नाही भिजली माझी वेणी, बया घाली नाऊ नानी दिसेन दिवाणी. बया घाली नाऊन नानी दिसेन दिवाणी. शेजी जेवू वाडी नाही भरलं माझं पाट, बया करी ताट करंज्या सजुऱ्या लाडू त्यात. बया करी ताट करंज्या सजुऱ्या लाडू त्यात. शेजी जेवू घाली राळ्याचा गडी कळा. बया जेवू घाली भात साळीचा मोकळा. बया जेवू घाली भात साळीचा मोकळा. शेजी काढी चोळी उन्हाक ग रंगाची. बया देई खण खडी सोनेरी भिंगाची. बया देई खण खडी सोनेरी भिंगाची. जीवाला माझ्या जड शेजी पाहते सान्या वाट. माय बाईच ग माझ्या पाणी डोळ्या वाट. माय बाईच ग पाणी कळना डोळ्या वाट.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.